आपण आहोत आता पोखरी फाट्यावरून 3 फरलांगवर असलेल्या महाकाल या महादेवाच्या मंदिरामध्ये. महाकालाचं हे मंदिर आहे. ओम नमः शिवाय, धनेश्वराय, बेलेश्वराय, नागेश्वराय, पहाडेश्वराय, धरणेश्वराय. हे महादेवाचं मंदिर महाकाल या नावाने प्रसिद्ध असून आज योगायोगाने आपण साधनाश्री या प्लॅटिंगचे, साधनाश्री प्लॅटिंग अँड कंस्ट्रक्शन बुलढाणा यांचे पाम्पलेट भादोला येथे वाटून आलो. तेथे 2 घंटा आपण काम केलं आणि पोखरी या गावामध्ये आपण जात असताना पोखरी फाट्यापासून अवघं 3 ते 4 फरलांगवरील हे देवाधिदेव महादेवाचं मंदिर आहे की ज्याला उज्जैनच्या महाकालचं नाव देण्यात आलेलं असून आणि जंगलामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये हे मंदिर असून खूप प्रशस्त, नंदीला पितळीचा लेप लावलेला, वरती चांदीची हे लावलेली छत्री, नाग पण एकदम बढिया असलेलं हे महादेवाचं महाकालचं मंदिर पोखरी फाट्यापासून 4 फरलांग अंतरावर असलेलं एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. आणि असा योग आज मला अचानकपणे घडून आलेला आहे की साधनाश्रीचं पाम्पलेट वाटप करीत असताना मला उज्जैनच्या महाकालाचं दर्शन तर मी या अगोदर करूनच आलेलं आहे. अल्ला रखा सेठ यांच्या मुलीच्या लग्नाला आम्ही इंदोरला गेलो होतो, तेव्हा विजयप्पा, ज्ञानेश्वर लोहार, अशोक न्हावी, बरेच असे मित्र लोक आम्ही गेलो होतो. हे आहे महाकालाचं मंदिर, खूप जबरदस्त आणि एक चांगल्या प्रकारचं बेलाचं झाड पण आपण पाहत आहोत. आमचं एक कुलदैवत आहेत बेल धरणेश्वर असं हे मंदिर आहे ना, इथे मी दर्शन घेतलेलं आहे महाकाल या मंदिराचं. हे शेतकऱ्याचं एक पहा, इथे धोत्र्याच्या फुलाचं पण एक चांगलं झाड लागलेलं आहे. गुलाबी कलरचा हा धोत्रा आहे देवाला वाहण्याकरिता, जे महादेवाचं एक प्रिय फूल आहे ते पाहिलेलं आहे. आणि <clears throat> दर्शन घेतल्यानंतर हे महादेवाचं मंदिर महाकाल, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गजानन महाराज की जय. ओम नमः शिवाय. धरणेश्वरा बेलेश्वरा आपण प्रदक्षिणा घेत आहोत, आता घालत आहोत देवाधिदेव महादेवाला महाकालाच्या मंदिराला. हे महादेवाचं मंदिर आहे. घाटावरचा हा परिसर आहे बंधू आणि भगिनींनो. गहू घाटावर लागलेला आहे. आंबा पहा समोरच नेटका कसा फुटलेला आहे. हा बुलढाण्याचा भादोल्याचा पोखरी या परिसरातील सर्व शेतीचा डोलारा आणि पसारा आहे बंधू आणि भगिनींनो. आपण आता महाकालाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपण आता जात आहोत पोखरी या गावामध्ये साधनाश्री प्लाटिंग अँड कन्स्ट्रक्शन्स या प्लाटिंगचा व्यवसाय करीत असलेल्या श्री गणेश जाधव सर यांच्या पाम्पलेट वाटप करिता. नंदीराजा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आम्ही आता आमच्याकरता तर नाही, पण जगाच्या कल्याणाकरता नंदीच्या कानामध्ये काही सांगत आहोत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मनाला लोभस वाटणारं प्रसन्नमय वातावरणाच्या ठिकाणी जंगलामध्ये असलेलं हे देवाधिदेव महादेवाचं, की ज्याला उज्जैनच्या महाकालचं नाव देण्यात आलेलं असून खूप भरजस्त आणि चांगलं हे मंदिर आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. धरणेश्वरा, बेलेश्वरा, पाळेश्वरा, नागेश्वरा, महाकाल महाराज की जय.